नमस्कार मित्रमंडळी, तर तुमचं सर्वांचं स्वागत आहे आपल्या चॅनलमध्ये म्हणजेच bagad Billa vloggingमध्ये. तर आजचा व्लॉग स्पेशल का आहे माहिती आहे?
कारण का दिवाळी संपली आहे आणि आम्ही बनवतोय कुरमुऱ्याचा चिवडा.
माझ्या मनात पण हेच होतं, मी हेच बोलणार होतो, तेवढ्यात आई तेच बोलली. म्हणजे दिवाळी संपली आणि आता आम्ही बनवतोय चिवडा, म्हणून हा व्लॉग स्पेशल आहे.
आणि तशी पण आमची रोजची दिवाळी असते, आम्हाला दिवाळीशी घेणं देणं नाही.
विठोबाचे राज आम्हा नित्य दीपवाळी,
से राज आम्हा नित्य दीपवाळी.
म्हणून आमची दररोजचीच दिवाळी. सो आता तुम्हाला बघायला भेटेल कुरमुऱ्याचा चिवडा जो आई बनवते. हम्म, आई.
आता ठेवा,
सो भेटूया व्लॉगमध्ये.
यो बांधून ठेव इथे.
सो गाईज, आता आई मला कामं सांगेल ते तुम्ही बघा.
याला दोऱ्याची भान
बोराची कशाला अशी गाठ बसते आणि कुठे ठेवू?
बसते तर भान. कुठे होता तो? टीव्हीवर, टीव्हीवर ठेव त्याला. कुरमुऱ्यांना असं सर्व हलवून हलवून गरम करून घ्यावं लागतं.
चिवड्यासाठी स्पेशल अख्खा झाड आणलंय कढीपत्त्याचा आईने.
जा तिकडे कढीपत्ता मिरच्या ठेवल्या त्या हाण आणि माझा मोबाईल घेऊन ये आणि तो सध्या बंद कर तुझा.
का राहूच चालू? कुठं कढीपत्ता बिडीपत्ता ठेवलाय?
मिरच्यांच्या इथं बघ टेबलावर.
इथं कढीपत्ता नाही आहे.
आबा इकडे तुला बघतोय.
आणि खोबरा
खोबरा बिबरा नकोय. दाणे घेऊन ये फुटाण्याचे,
कुठे आहे ते?
तिथंच आहेत बघ बडीशोप आणि ये भेटले
बडीशोपच ना फक्त.
बडीशोप आणि दाणे, फुटाण्याचे दाणे,
कंचे दाणे
चण्याची डाळ, त्याला फुटाण्याचे दाणे बोलतात.
चण्याची डाळला, मग चण्याची डाळ
हा, फुटाणा म्हणजे काय? चना, चना.
ये
आणि तुला मी वाटायला काय सांगितलंय? साखर, बडीशोप आणि थोडस मीठ. काय झालं माहितीये, माझ्या कोपऱ्यावर लागला हाताचे. हा कालता आहे ना तोच तुझे साटकन चढवी हा, नाही तर मग डोक्याची आई घातलीस तर इथं.
म्हणून मी चाललो, तू बनव चिवडा.
सो या प्रकारे आपला ब्लॉग इथेच एंड होतोय, कारण की मी बाहेर चाललो, आई चिवडा बनवते. Bye. So guys, we are back again. आपला ब्लॉग एंड नाही झालाय, कारण की आई मला बोलली
जर बाहेर गेलीस ना तर गाडीवर लाता बसते. इथून जा.
आणि जर इथं राहिलो ना तर शिव्या पडतील, you know.
जे सांगितलंय ते कर, वाटून दे.
तर चिवडा बनवण्यासाठी सर्वात आधी आपल्याला कुरमुरे भाजून घ्यावे लागतात आणि मला सांगितल्याप्रकारे इथे आपल्याला ही साखर आहे आणि या बडीशोप आहे, त्यांना आता वाटून घ्यायचं आणि त्याच्यात अजून काहीतरी टाकायचं आहे. थांबा आई जरा सांगते काय टाकायचं आहे त्याच्यात.
धण्याची पूड टाक
धन्याची पूड तर कुठे शोधू शोधू मी कुठेतरी बघितलेली पण आता मला आठवत नाही. वेट I will sir. हां, मसाल्याच्या डब्याने त्या दिवशी मी सगळी वतलेली असं मला का आठवते. I will, हां भेटली. किती टाकायची आहे, किती टाकायची आहे? सो आई हा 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 करत मला बोलली एक चमचा टाक. सो मी एक चमचा टाकला. आणि आता
आणि जिरं घे एक चमचा.
किती, यो जिरा आहे ना,
हा
तर आई आता मला बोलली एक चमचा जिरा. मी घेऊन चाललो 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 टाकला.
बस.
बस
साखर अजून घे दोन चमचे,
किती? तर आई मला अजून साखर घे बोलली, कारण की आम्ही आता चा चिवडा चुरा वारवतोय म्हणून अजून साखर बोलली. आता आपल्याला अजून त्याच्यात टाकायचं आहे काय, तर आपल्याला टाकायचं आहे मीठ. मीठ किती?
थोडासा, नंतर आपण बघू चवीनुसार.
थोडासा, चवीनुसार मीठ टाकायचं त्याच्यात. आणि आता मी त्याला घेणार आहे वाटून. आमच्या इथे झाड उगवलेलं आहे कढीपत्त्याचं. जादू.
काढ, एका वाटीत काढून ठेव.
सो आईस हे सर्व फेटल्यानंतर हा दिसणार असा सफेद पावडर मिक्स केल्यावर का मिक्सरमध्ये असा घेंग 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 केला ना का तो असाच दिसणार पावडर सारखा.
फेटला
सो आता मला आई बोलली की तो कशात तरी काढ, नंतर मी तो याच्यात काढते. हे काय माहितीये का, माझ्या केसांवर भेटलेली भांडी. सो आता मी याच्यात काढते. आई तोपर्यंत
सगळा संसारीच्या केसांवर विकून विकून केला मी.
आपल्याला ही डाल आणि हे शेंगदाणे जे एक वाटी घेतलंय पडून करे ते आपल्याला म्हणजे आपल्याला ना आईला तळून काढायचंय आणि मिरच्या
आणि मिरच्या आणल्यात आम्ही पाल अंकलकडनं.
पण तळून काढायच्या आहेत.
आमच्या घरी मिरच्या नव्हत्या तर मी पाल अंकलकडनं आमच्या शेजाऱ्यांकडून मिरच्या घेऊन आलोय. का तर आम्हाला चिवडा बनवायचा.
शेजारी पाजारी पाजारी शेजा हो आता आईनं काय पुसते?
लसूण.
लसूण पोशीते, लसूण तो पण तळते वाटते. सो काही आई आता तलते शेंगदाणे, मग मिरच्या आणि मग हे चणे.
पाव.
या प्रकारे आपण लांबच बरे ते तळल्यानंतर आपण भेटू.
आणि जरा थोबाडाचा हाल कमी करा.
ते तळल्यावरच आपण आता डायरेक्ट किचनमध्ये, कारण की तेलाची भीती वाटते बाबा. We are back आणि आमचा चिवडा तयार.
हम्म.
टेक्नॉलॉजिया टेक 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 टेक्नॉलॉजिया.
येईल येईल पासली पारा.
तर तुम्ही बघू शकता सर्व तल्ला आणि ते कुरमुऱ्यामध्ये वाटते मिक्स केला.
माहिती नाही कसा झालाय तो.
आता जरा झालाय ओके ओके.
वाटते.
सो या प्रकारेच आपला व्लॉग आता एंड होतोय. आई मगाशी मारला. सो बाय, भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये.